नमस्ते मित्रांनो, स्वागत करत आहे तुमचं अजमेरा फॅशनमध्ये. आणि रोज नवीन नवीन मी कन्सेप्ट तुमच्यासाठी आणत असते. कुर्ती असते, परत खूप सारे व्हिडिओ आणत असते, साडी आहे, ड्रेस मटेरियल आहे, मेन्सवेअर आहे, खूप सारे व्हिडिओ आपल्याकडे येत असतात. आणि आज जो स्पेशली आहे ना तो मेन म्हणजे आहे कुर्तीचा व्हिडिओ. आणि कुर्तीचा व्हिडिओ म्हणजे तेच जे नवीन मी तुमच्याकडे आपल्याकडे येत असतात तर मी तुम्हाला दाखवत असते. तशा प्रकारेच मी जे नवीन कन्सेप्ट आले आहेत ना ते मी तुम्हाला दाखवते. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर जो हा पॅटर्न बघताय ना तुम्ही, हा पूर्ण उलनमध्ये केला गेलेला आहे आणि अगदी सुंदर याचा पॅटर्न तुम्हाला दिसून जातो. आणि जी व्हाईट कलर बघताय ना तुम्ही, ती व्हाईट कलरची त्याच्यामध्ये तुम्हाला बॉटम दिली गेलेली असते. एक एक सॅम्पल म्हणून मी तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे हिची तुम्हाला बॉटम भेटून जाते. म्हणजे ही पॅन्ट स्टाईलमध्ये तुम्हाला भेटून जाते. आणि हे पूर्ण चिकन वर्क केलं गेलेलं आहे याच्यामध्ये. अगदी सुंदर याचा जो वर्क आहे ना, अगदी याचा सुंदर याचा वर्क तुम्हाला भेटून जातो. तुम्ही सुद्धा तुमच्या शॉप असेल किंवा तुम्ही घरगुती बिझनेस करत असाल ना, तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही हँगिंग करून तुमच्या बाहेर, घराच्या बाहेर नाही तर मग तुमची शॉप असली त्याच्या बाहेर तुम्ही असं हँगिंग करून लावू शकतात मित्रांनो. आणि आपली स्टार्टिंगची प्राइस जी आहे कुर्तीची, तिची गोष्ट करू तर आपल्याकडे 78 रुपीजपासून हे कुर्ती स्टार्टिंग आहे. आणि सुंदर सुंदर कलेक्शन आपल्याकडे येत असतात. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर कलेक्शन आपल्याकडे येत असतात. आणि हा जो फॅब्रिक आहे ना, हा फॅब्रिक तुम्हाला भेटून जातोय कॉटनमध्ये आणि तिच्यासोबत सुद्धा तुम्हाला ही बॉटम भेटणार आहे. आणि सायझेसची गोष्ट करू ना मित्रांनो, तर सायझेस तुम्हाला S, M, L, XL, double XL, triple XL पर्यंतची size भेटतात. आणि हा जो फॅब्रिक तुम्हाला दाखवताय ना, अगदी सुंदर याचा फॅब्रिक आहे. आणि हा जो कपडा आहे ना, हा स्लब कपडा आहे आणि अगदी त्याच्यावरती मिरर वर्क केलं गेलेलं आहे. तर खूप सारे पॅटर्न आपल्याकडे भेटून जातात एका ठिकाणी. आणि असं नाही की एकच फॅब्रिक तुम्हाला भेटणार आहे, खूप सारे अलग अलग फॅब्रिक भेटणार आहे. म्हणजे की हा जो फॅब्रिक आहे ना, हा सिल्क पॅटर्नमध्ये आहे आणि टू टोन फॅब्रिक याच्यामध्ये दिले गेले आहे. म्हणजे हा डार्क चार्ट तुम्हाला दिसतोय आणि हा लाईट आहे. आणि याच्यावरती पूर्ण जे आहे ना उलनचं काम केलं गेलं आहे आणि सोबर कन्सेप्टमध्ये आहे. जे कॉलेज वगैरेच्या ज्या पोरी असतात ना, त्या अशा प्रकारे वेअर करत असतात. आणि जो हा तुम्हाला कपडा भेटून जातो ना, इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये आहे. आणि याचा जो लूक येतो ना, अगदी सुंदर सुंदर याचे लूक येत असतात. जसं आपण वेअर करतो, कलर तुम्ही बघत असतील अगदी सुंदर आपल्याला भेटून जात असतात. आणि हा सुद्धा तुम्हाला लाइनिंग प्रिंटमध्ये भेटून जाते. अगदी सुंदर कलेक्शन याचा आहे. आणि याच्यात सुद्धा वर्कचं काम केलं गेलं आहे. हा जो पॅटर्न बघताय ना मित्रांनो, ग्रीन कलर आहे आणि याचा जो लुक येतो ना अगदी सुंदर याचा लुक येत असतो आणि मोती कन्सेप्टमध्ये याला तुम्हाला भेटून जात असतं. नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे ना मित्रांनो, तर अशा प्रकारे कन्सेप्ट ठेवायला तुम्हाला काही हरकत नाही आहे, कारण असे प्रकारचे जे कन्सेप्ट असतात ना ते हर एक लेडीजला आवडत असतात. तर तुम्ही जर का विचार केला असेल ना नवीन बिझनेस स्टार्ट करायचा, तर अशा प्रकारे कन्सेप्ट तुम्ही तुमच्या शॉपमध्ये नक्कीच ठेवा. आणि जर का तुमची शॉप नाही असेल ना तरीसुद्धा तुम्ही हा घरी बसल्या बिझनेस करू शकतात, ते पण खूप कमी अमाऊंटमध्ये. आणि जो हा पॅटर्न तुम्हाला दाखवत आहे ना, हा तुम्हाला पॅटर्न भेटून जातो, जो त्याला म्हणतात ना कप्तान जो पॅटर्न असतो ना, तर कप्तान पॅटर्नमध्ये हा तुम्हाला भेटून जातो. अगदी सुंदर जो आहे ना, याच्यामध्ये तुम्हाला फिटिंग स्टाईलमध्ये पण सुद्धा हे दिलं गेलेलं असतं रिबीन. आणि याच्यात कलर चार्टची गोष्ट करू ना मित्रांनो, खूप सारे कलर्स याच्यामध्ये भेटून जातात आणि पॅटर्नसुद्धा खूप सारे भेटून जातात. कलर डिझाईन तर तुम्हाला भरपूर भेटून जाणार आहे. आणि सायझेस तर मी तुम्हाला सांगितलीच होती की कशा प्रकारे सायझेस तुम्हाला भेटून जातात. आणि हा जो आहे ना एक दुपट्टा स्टाईलमध्ये तुम्हाला एक कन्सेप्ट दाखवते की कशा प्रकारे हा दुपट्टा कन्सेप्टमध्ये सुद्धा आपल्याकडे व्हेरायटी भेटून जाते. जर का तुम्ही विचार केला आहे ना नवीन बिझनेस स्टार्ट करायचा, तर कमी अमाऊंटमध्ये हा तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकतात मित्रांनो. आणि असं नाही की तुम्ही फक्त कुर्तीची व्हेरायटी ठेवू शकतात, अदरही व्हेरायटी तुम्ही ठेवून, वेगवेगळी व्हेरायटी ठेवून आणि तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकतात. हे तुम्हाला दाखवले होते ना हे कन्सेप्ट सगळे आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि मी तुम्हाला प्राइस सांगितली होती फक्त 78 रुपीजपासून आपल्याकडे कुर्ती स्टार्टिंग आहे. आणि फॅब्रिकची गोष्ट करू, कॉटन, रिऑन, स्लब, सगळे रिऑन फॅब्रिकमध्ये, सिल्क फॅब्रिकमध्ये आपल्याला हे कुर्तीज अवेलेबल आहेत. खूप कमी अमाऊंटमध्ये जर का तुम्हाला हे कन्सेप्ट भेटत असेल ना मित्रांनो, तर तुम्ही हा कन्सेप्ट ठेवू शकतात. कारण लेडीज जी आहे ना ही अगदी स्ट्रॉंग असते, ती काहीही करू शकते. म्हणून तुमच्याकडे थोडीशी अमाऊंट जरी असेल ना तरीसुद्धा हा तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकतात, काही वेगवेगळे कन्सेप्ट ठेवून. तर माझा व्हिडिओ कसा बनला तेही मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये, आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करशाल आणि कसा व्हिडिओ बनवायचा आहे पुढचा तेही मला नक्कीच सांगशाल. आणि बेलायकन करायला विसरू नका. जो पण काही नवीन व्हिडिओ येणार, जे पण काही नवीन कन्सेप्ट येणार ना, ते तुमच्यापर्यंत आधी लवकर पोहोचणार मित्रांनो. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला. जातोया, नमस्ते.